सध्याच्या काळात अनेक ठिकाणी स्पा सेंटर्स आणि बॉडी मसाज सेंटर्स दिसतात. काही जण याच्या नावाखाली गैरधंदेही करतात आणि काही जण स्पा सेंटरमध्ये जाऊन गैरप्रकार करण्याचा प्रयत्न करतात. मध्य प्रदेशात ग्वाल्हेरमध्ये 3 पोलीस कॉन्स्टेबलनी वर्दी काढून एका स्पा सेंटरमध्ये प्रवेश करून तिथल्या महिला कर्मचाऱ्यांशी गैरवर्तन केलं. ही घटना 26 मार्च रोजी घडली. मुरेना इथले राजकुमार गुर्जर, नरेंद्र आणि आशुतोष सिंह हे 3 पोलीस कर्मचारी पांढऱ्या रंगाच्या एका कारमधून ग्वाल्हेर सिटी सेंटर भागातल्या स्पा सेंटरमध्ये गेले. तिघांनी एक एक करून त्यांचा गणवेश उतरवला आणि कारमध्ये ठेवला. त्यानंतर ते स्पा सेंटरच्या आत गेले. पोलिसांना अर्धनग्न अवस्थेत आत आलेला पाहून सेंटरमधल्या महिला कर्मचारी घाबरल्या. सेंटरच्या संचालिका व इतर महिला कर्मचाऱ्यांशी त्यांनी गैरवर्तन केलं, तसेच लैंगिक सुखाचीही मागणी केली. पैसे हातात ठेवून तसली सेवा देण्याबाबत त्यांनी कर्मचाऱ्यांना सांगितलं. ते तिघे मुरेनाच्या वाहतूक नियंत्रण कक्षात अधिकारी आहेत. महिला कर्मचाऱ्यांनी विरोध केला असता त्यांना शिव्या देऊन मारहाण केली. इतकंच नाही तर जीव घेण्याची धमकीही दिली. त्यानंतर ते निघून गेले. मात्र ही घटना सेंटरमधल्या CCTVमध्ये रेकॉर्ड झाली आहे. युनिव्हर्सिटी पोलीस ठाण्यात या घटनेबाबत सेंटरच्या संचालिकेने तक्रार दाखल केली. आधी अज्ञात व्यक्तीबाबत ती तक्रार दाखल करण्यात आली होती. नंतर कर्मचाऱ्यांची ओळख पटवण्यात आली. ग्वाल्हेर पोलीस ठाण्यातले अतिरिक्त पोलीस अधीक्षक सियाज केयम यांनी सांगितलंय की स्पा सेंटरच्या संचालिकेनं दाखल केलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून मुरेनामधल्या ट्रॅफिक पोलीस अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर महिला कर्मचाऱ्यांच्या विनयभंगासह इतर गुन्हे दाखल आहेत. सोशल मीडियावर तो व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. वाहतूक पोलिसांनी स्पा सेंटरमध्ये घातलेल्या गोंधळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप नाराजीच्या प्रतिक्रिया उमटत आहे.